15 फेब्रुवारी 1638, फाल्गुन शुद्ध द्वादशी, शके 1559, संवत्सर ईश्वरी, गुरुवार. बागलणचे पहिले हिंदू राष्ट्र मोगलांनी जिंकले. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील परिसरात मुल्हेर हा प्रसिद्ध किल्ला आहे. मुल्हेर किल्ल्याला आवश्यक त्या सर्व ठिकाणी 100 फूट उंचीची भक्कम तटबंदी असल्याने हा किल्ला अभेद्य बनला आहे. सन 1308 ते 1638 पर्यंत सुमारे 350 वर्षांच्या प्रदीर्घ काळात मुल्हेर किल्ल्याच्या राजधानीतून आजूबाजूच्या प्रदेशावर राज्य करणाऱ्या बागुल घराण्याच्या नावावरून हा प्रदेश बागलाण म्हणून ओळखला जात होता. सुमारे 200 मैल लांब आणि 160 मैल रुंद असलेला हा प्रदेश बागलाणात येत असून या घराण्याने बांधलेला मुल्हेरचा किल्ला वैभवशाली हिंदू राज्याची राजधानी होता. सन 1636 मध्ये औरंगजेबाच्या आज्ञेने दत्तियाचा राजा शुंभकरण बुंदेला आणि त्याच्या जोडीला अब्दुल सय्यद याला फार मोठी फौज देऊन बागलाणवर आक्रमण करण्यास सांगितले. त्याप्रमाणे बुंदेलाने या प्रदेशावर आक्रमण केले. मुल्हेरला मोगली सेनेचा करकचून वेढा आवळण्यात आला. या जबर हल्ल्यामुळे बागलाणचा राजा बहिर्जी ढेपाळला. मोगलांच्या अफाट सेनेला प्रत्युत्तर देण्याचं सामर्थ्य आपल्या सैन्यात नाही, आपल्यात नाही हे जाणून राजा बहिर्जीने 15 फेब्रुवारी 1638 रोजी साल्हेर मुल्हेर सकट मोठा प्रदेश आणि मोठे 33 किल्ले शहेजादा औरंगजेबाला प्रतिकार न करता नजर केले. सन 1336 मध्ये विजयनगरचा हरिहर आणि बुक्क यांनी हिंदू राष्ट्र स्थापन केले. मात्र हरिहर आणि बुक्क यांच्याही 28 वर्षे आधी 1308 मध्ये बागलाणात अस्तित्वात असलेले हिंदू राष्ट्र 15 फेब्रुवारी 1638 रोजी संपुष्टात आले आणि बागलाणात मोगली सत्ता स्थापन झाली. भीमदेव सक्सेनाच्या तवारिखानुसार पुढे बहिर्जीने मुस्लीम धर्म स्वीकारला आणि पुढे दौलतमंद खान या नावाने ओळखला जाऊ लागला. तर खाफी खान मात्र तो मुस्लीम झाल्याचा उल्लेख करत नाही. तर औरंगजेबाने त्यांना 3000 स्वारांची मनसबदारी आणि सुलतानपूर परगण्याची जहागिरी दिली.